आपला स्टार न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जर आपण आपला स्टार न्यूज सबस्क्राईब केला नसेल तर आपण आपला स्टार न्यूज सबस्क्राईब करून घ्या आणि बातम्या पहा. महसूल सप्ताह 2025 अंतर्गत एक सकारात्मक आणि प्रेरणादायी उपक्रम बोईसर मंडळातील मौजे कल्लाळे गावात राबवण्यात आला. 3 ऑगस्ट 2025 रोजी उपविभागीय अधिकारी पालघर व तहसीलदार पालघर यांच्या मार्गदर्शनाखाली मौजे कल्लाळे येथील पाणंद रस्ता अतिक्रमणमुक्त करण्यात आला. तसेच या रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करून परिसर सुशोभीकरणाचा एक उत्कृष्ट उपक्रम राबवण्यात आला. या मोहिमेअंतर्गत रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे लावण्यात आली. पर्यावरण रक्षणासोबतच ग्रामस्थांसाठी हा उपक्रम अभिमानास्पद ठरला. या कार्यक्रमात नायब तहसीलदार महसूल संभाजी पावरा, बोईसर मंडळ अधिकारी विजय गुंडकर, ग्रामपंचायत मान सरपंच सौभाग्यती अंजली संदीप भावर, महसूल सेवक नितीन धोडी, ग्राम महसूल अधिकारी अभिषेक भरत पाटील, सुरेश घारे, सुरेश जाधव, सुस्मित गडग, अजित गावित, विनायक जनाठे यांनी सहभाग घेतला. ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यती सुरेखा सुरेश भोईर, सौभाग्यती कोमल किरण जाधव, श्रीमती प्रीती बारकू बाबर, चेतन चुरी, संदीप विष्णू भावर, तसेच निवृत्त कृषी कर्मचारी शांताराम रावते, परशुराम रावते, हर्ष प्रशांत पाटील, सदानंद खटाळी व अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. या उपक्रमामुळे पाणंद रस्त्याचा मुक्त व हरित विकास झाला असून स्थानिक ग्रामस्थांकडून महसूल विभागाच्या या उपक्रमाचे जोरदार स्वागत करण्यात येत आहे. महसूल सप्ताह 2025 हा केवळ शासकीय कार्यक्रम नसून गावाच्या विकासाची नवी दिशा देणारा एक सामाजिक सोहळा ठरतो आहे. अशाच स्थानिक घडामोडींसाठी बघत रहा आपलं स्टार न्यूज बोईसर.